नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील. मला एक किस्सा तुम्हाला सांगायचा आहे. परवा ओपीडीमध्ये काय झालं, एक मुलगी आणि तिची आई आली. मुलीला फळ्यावरचं नीट दिसत नाही अशी तिची तक्रार होती, डोळे चुरचुरतात अशी तिची तक्रार होती. मग हे चुरचुरणारे डोळे आणि दिसणारा अंधुकपण याच्यावरती मी जरा मशीनवरती चेक केलं तर तिला फळ्यावरचं नीटसं न दिसण्याचं कारण होतं तिला चष्म्याचा नंबर होता. मग मी चष्म्याच्या काचा टाकल्यात आणि तिला स्पष्ट दिसायला लागलं. पण जेव्हा तिला स्पष्ट दिसायला लागलं तशी तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसायला लागला की डॉक्टर, मला आता स्पष्ट दिसतंय, हा चष्मा नियमित मी वापरेल असं तिने मला सांगितलं. पण तिला चष्मा लागला हे कळाल्याबरोबर शेजारी खुर्चीवरती बसलेली तिची आई प्रचंड नाराज झाली आणि तिने मला विचारलं, डॉक्टर, चष्मा लावणं कंपल्सरी आहे का? विना चष्म्याचं दिसणार नाही का? मी म्हटलं, बघा ताई, विना चष्म्याचं दिसत नव्हतं, जेवढं दिसतंय त्याच्यामुळे तिची गणितं चुकताय. ती म्हणते की शिक्षक रागवताय म्हणून चष्मा लावणं तर कंपल्सरी आहे, कमीत कमी वर्गात तरी चष्मा तिला लावू द्या. पण नेमका प्रॉब्लेम काय? तिला जर स्पष्ट दिसतंय तर तुमचं काय म्हणणं आहे? पण तेव्हा तिची आई जे सांगितलं तोच किस्सा मला तुमच्याशी शेअर करायचा आहे की आमच्या आजूबाजूला नेमक्या कशा घटना आज घडतात. तेव्हा तिची आई म्हटली की डॉक्टर, मुलीची जात आहे आणि मुलीची जात असल्यामुळे तिला चष्मा असणं काही बरोबर नाही. वर्ष, 2 वर्ष, 5 वर्षांनी तिचं लग्न करावं लागेल आणि जर मुलाला कळलं की तिला चष्मा आहे तर अडचणी येऊ शकतात. मी म्हटलं, असं काय? असं काही नसतं. तशा असं म्हटल्याबरोबर तिच्या आईच्या दोन्ही डोळ्यातनं अश्रू ओघळताना मी पाहिले. तर माझ्या तिला पटकन चटकन लक्षात आलं की बाबा, या मुलीच्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू का आले? मी थोडं बोलतं करण्याचा प्रयत्न केला. बाहेर पेशंट बसलेले होते, पण मी म्हटलं नको, या ताईच्या जर डोळ्यात काहीतरी अश्रू आहे तर काहीतरी घटना असली पाहिजे. मग मी त्यांना सहज विचारलं, ताई, नेमकं कारण काय? तेव्हा त्या मुलीच्या आईने जी गोष्ट सांगितली ती मला खरंच थक्क करणारी होती. तिने सांगितलं की डॉक्टर, माझी मोठी मुलगी, जिला आम्ही लग्नासाठी स्थळं बघत होतो, ग्रॅज्युएट झालेली होती, चांगला जॉब एका कॉल सेंटरला ती करत होती, चांगला तिला तिचा इंडिपेंडंट असा स्वतःचा पगार होता ज्याच्यावरती स्वतःच्या गरजा भागवू शकेल. पण तिच्या डोळ्याला चष्मा होता आणि हा चष्मा असल्यामुळे तिला पहिल्या 4 ते 5 स्थळांना नकार आला. एकमेव कारण फक्त चष्मा. आणि मग त्यानंतर एक स्थळ आलं, आम्हाला ते आवडलं आणि स्थळ आता हातचं जाऊ नये म्हणून आम्ही तिला दाखवतानाच ठरवलं की आता या स्थळाला आपण चष्मा न घालता मुलगी दाखवायची. आम्ही चष्मा न घालता मुलगी दाखवली. ती पाहुण्यांच्या समोर गेली, बसली. मुलगी मुलाला पसंत पडली, लग्न झालं. आता मुलाला आपण चष्मा लागला हे सांगितलं नाही, त्याच्यामुळे आमच्या मनामध्ये कुठेतरी अपराधीपणाची भावना होती, पण मुलीचं लग्न जमल्याचा आनंद होता. आणि मग त्यावेळेस आम्ही मारलेली थाप आणि परत ती उघडकीस पडली तर मुलीला त्रास होईल म्हणून मग आम्ही तिला एका जणाच्या सल्ल्याने कॉन्टॅक्ट लेन्स वापरण्याचा सल्ला दिला त्याने आणि आम्ही तो अंमलात आणला. त्या दिवसापासून ती कॉन्टॅक्ट लेन्स वापरतीये. कॉन्टॅक्ट लेन्स वापरतीये, तिचा नंबर मोठा आहे, नाही लावला चष्मा, कॉन्टॅक्ट लेन्स नाही लावल्या तर तिला काही गोष्टी दिसत नाहीत. कांदा चिरताना बऱ्याच वेळा तिच्या हाताला जखमा पण होतात.
तिला काही दूरच्या गोष्टी वाचता देखील येत नाही म्हणून ती कॉन्टॅक्ट लेन्स लावते, पण तिने अजून तिच्या नवऱ्याला पण सांगितलेलं नाही की तिला चष्म्याचा नंबर आहे. पण डॉक्टर, झालंय काय? जेव्हा ती मागच्या वेळेस माहेरी आली होती तेव्हा आम्हाला म्हटली की सतत कॉन्टॅक्ट लेन्स लावल्यामुळे तिच्या काळ्या बुबुळाला थोडं जखमा झाल्यासारखं आहे, एका डॉक्टरांनी सांगितलं, आणि सतत त्या काढून घालून काढून घालून तिथे खूप त्रास व्हायला लागलाय. मी ऐकून शॉक होतो की आपल्या डोळ्यांना चष्मा लागलाय म्हणून ती मुलगी कॉन्टॅक्ट लेन्स वापरते. कॉन्टॅक्ट लेन्स वापरणं न वापरणं याच्याविषयी मला चर्चा करायची नाहीये, पण आपण जर चष्मा लावला तर आपल्या सासरचे आपल्याला काहीतरी वेगळ्या नजरेने बघतील म्हणून एखादी मुलगी लग्नाच्या आधीपासून मला चष्माच नाहीये हे सांगते आणि त्याच्या आधीचे काही स्थळ मुलीच्या डोळ्याला चष्मा आहे म्हणून तिला नकार देतात. हे समाजातलं वास्तव किती भयान आहे. जसं तुमच्या पायाला त्रास होऊ नये म्हणून तुम्ही चप्पल वापरता, एखाद्या गोष्टीपासून संरक्षण व्हावं, गाडीवरती जाताना डोळ्यात धूळ जाऊ नये म्हणून तुम्ही डोक्यात हेल्मेट घालता, चांगलं ऐकू यावं म्हणून बरेच जण कानाला मशीन लावतात. म्हणजे आपण जिथे तंत्रज्ञानाची मदत घेतो तिथे चष्मा हे सुद्धा एक तंत्रज्ञानाचाच भाग आहे. तुम्हाला एखादी गोष्ट स्पष्ट दिसत नाही, मग कॉन्व्हेक्स कॉन्केव जी लेन्स असेल, जो नंबर येत असेल त्या नंबरची आम्ही काच त्या ठिकाणी चष्म्यामध्ये आपण बसवतो आणि सगळं पाहतो. पण चष्मा लागणं हे काहीतरी वाईट आहे किंवा चष्मा लागला म्हणजे काहीतरी चुकीचं होईल, किंवा बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये असतं की जर मुलीला चष्मा असेल तर आपल्या भविष्यातल्या पुढच्या पिढीला पण चष्मा लागेल. म्हणजे एक किती भयान वास्तव त्या दिवशी माझ्या लक्षात आलं आणि मी विचार करायला लागलो की ही मानसिकता कशी बदलवता येईल, या मानसिकतेवर आपल्याला काय करता येईल, म्हणून मी हा व्हिडिओ करायचं ठरवलं. अगदी इन्फॉर्मल मी तुमच्याशी बोललो. तुम्हाला ते आवडलं तर नक्की इतरांना पण सांगा की चष्मा असणं वाईट नाहीये. कदाचित त्या ताईला जिची गोष्ट मला त्या तिच्या आईने सांगितली, तिला ते स्थळ बघताना किती त्रास झाला असेल, किंवा जिला वयाच्या 5व्या 6व्या वर्षापासून चष्म्याची सवय आहे तिला अचानक तो चष्मा काढून वावरायला लागलं सुरुवातीच्या काळात लग्नानंतर, तेव्हा किती त्रास झाला असेल, किंवा चष्मा न लावता कामं करत असताना ती किती ठिकाणी चुकीचे कामं करून ठेवत असणार आहे. म्हणजे मायनर मायनर चुका 100% होत असणार आहेत, किंवा तिच्या व्यवसायामध्ये काही चुका होत असणार आहेत, तिच्या नोकरीमध्ये काही चुका होत असणार आहेत. पण केवळ आपल्याला चष्मा आहे म्हणून कोणीतरी नावं ठेवेल किंवा काहीतरी चुकीचं समजेल म्हणून ती आज कॉन्टॅक्ट लेन्स लावून फिरतीये. कॉन्टॅक्ट लेन्स व्यवस्थित न लावल्यामुळे तिच्या डोळ्याला, बुबुळाला, ज्या काळ्या बुबुळाला काढताना काही डस्ट पार्टिकल त्याच्यामध्ये अडकल्यामुळे असेल किंवा हँड हायजीन नीट नसल्यामुळे असेल, डोळ्याला जखमा होत आहे. म्हणजे एक वेळेस ते ते ऍक्सेप्ट करत आहेत, पण चष्मा हा प्रकार ऍक्सेप्ट करत नाहीये.
हा विचार मला खूप वाईट वाटला, तो तुमच्याशी सांगावासा वाटला. इथे चष्मा केवळ हे प्रतीक आहे, पण अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आमच्यासाठी आवश्यक असतात, पण कुठेतरी त्याचा काय बाऊ केला जातो, प्रतिष्ठा केली जाते आणि चुकीच्या गैरसमजुतीमुळे खूप त्रास एखाद्या व्यक्तीला सहन आमच्यामुळे नकळतपणे करावा लागतो. ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. तेव्हा कुठेतरी आपण या गोष्टींना विरोध केला पाहिजे. एक डोळ्यांचा डॉक्टर म्हणून याविषयी बोललं पाहिजे असं मला वाटलं आणि म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर आज केला, शेअर केला. कारण मनामध्ये 5-6 दिवसापासून ही गोष्ट सतत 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 येत होती की असं का एखाद्या विषयी व्हावं. मी त्या ताईंना रिक्वेस्ट करून त्या आपली मुलगी जेव्हा पुन्हा माहेरी येईल तेव्हा तिला दाखवायला नक्की आणा. तिचं माझ्या परीने होईल तेवढं काउन्सिलिंग मी करण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे आणि शक्य झालं तर तिला विश्वासात घेऊन तिच्या नवऱ्याला देखील हे सांगण्याचा प्रयत्न करेल की चष्मा हा वाईट प्रकार नाहीये, चष्मा ही काही शारीरिक कमतरता नाहीये किंवा त्रुटी नाहीये. कॉर्नियामध्ये झालेल्या बदलांमुळे, डोळ्यांमध्ये झालेल्या बदलांमुळे लागलेला एक नंबर आहे, त्याच्या व्यतिरिक्त फारसं काही नाहीये. हे एकदा तुम्ही समजून घ्या आणि त्या तंत्रज्ञानाचा, चष्म्याचा वापर करून जर तुमच्या आयुष्यामध्ये सुसह्यता येत असेल, कामं सोपं होत असतील तर त्याचा स्वीकार करा, बाऊ करू नका. इतकंच मला आजच्या या व्हिडिओमधनं सांगायचं होतं. तुम्ही ऐका, विचार करा आणि तुम्हाला शक्य झालं तर नक्कीच हा तुम्हाला जर पटला विचार तर इतरांनाही सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.